Hey hello guys, welcome to my YouTube channel. हा माझा फर्स्ट vlog आहे. कसा वाटतोय तो नक्कीच सांगा आणि काय चुकले असेल तर नक्की माफ करा किंवा चुकेत असेल तरीही माफ करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आज आम्ही जातो आहे गणपती बघायला, पिंपरी चिंचवडचं गणपती डेकोरेशन. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, गणपतीही बघा आणि आम्ही शेवटला जातो आहे खंडोबाच्या मंदिरात. कसं वाटतंय ते मंदिर पण ते पण नक्की सांगा. मंदिर खूप छान आहे, तुम्हाला शेवटला बघायला मिळेलच. आणि जत्रेत पण जाणार आहे गणपतीच्या तिथे. तर कसं वाटतं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
हे आहे खंडोबा मंदिर, आकुर्डी येथे आहे हे मंदिर. आम्ही गणपती बघायला गेलो होतो, पण गणपतीचे काही क्लिप्स मला घेता नाही आले आणि जे होते ते थोडेसे खराब होते. एक दोन त्याच्यामध्ये चांगले होते, ते माझ्याकडून डिलीट झाले एडिट करताना. आता ते नाही येते आणि जरी रिटर्न घेतले तर ते ब्लर दिसत आहे, त्याच्यामुळे ते नाही टाकलेले बरे. नेक्स्ट टाईम नक्की मी तुम्हाला गणपती डेकोरेशन दाखवेन. तर बघा या Advik कसा फिरतोय, त्याला फिरायला खूप मस्त वाटतं, पप्पासोबत मस्ती पाहिजे असते नुसती. तर चाललो आहे आम्ही आतमध्ये मंदिरात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आम्ही जत्रेत पण गेलो होतो. जत्रेत Advik नुसता नुसता पप्पाला चालवा बोलत होता, म्हणजे असं काकाला नको बोलत होता, अंगावरती खाली सोडा बोलत होता, मला चालायचे. खूप आगाऊपणा करतोय Advik. ते हे बघा मंदिर.
ए पिल्लू, देव बाप्पा ओ पाया पडायले.
धरा तुम्हाला दाखव. मंदिर खूप छान होतं. तुम्ही कोण इथं जवळ असेल किंवा कोणाला बघायचं असेल तर पिंपरी चिंचवडमध्ये आकुर्डीमध्ये हे मंदिर आहे, नक्की व्हिजिट करा. छान मंदिर आहे हे. मग खंडोबाचा उरूस असतो ना, तेव्हा खूप गर्दी असते इथे, म्हणजे जत्रा वगैरे भरती, कारण बाजूलाच मोठंच मैदान आहे ना, तिथे जत्रा भरती, खूप म्हणजे खूप गर्दी असते, पाय ठेवायला पण जागा नसते इथे. नक्की एकदा व्हिजिट करा. बघा हे मंदिर असं आहे, पाया पडतं, इथं देवी आहे, ते साखर आहे, पाया पडतंय, साखर घेते. गणपतीच्या तिथे पण तसंच पाया पडतो, साखर घेतो. त्याला फिरायला आवडतं, पप्पा घेऊन फिरतात इकडे तिकडे आणि मी त्यांच्या मागे मोबाईल घेऊन.
देव बाप्पा सुखात ठेव म्हणा, घंटी वाजव म्हणा, घंटी.
हे आणि चला.
कसा खेळतोय Advik. माझा फर्स्ट vlog आहे. काही चुकत असेल किंवा रेकॉर्डिंगमध्ये माझं काही थोडंफार चुकत असेल तर नक्की समजून घ्या. नेक्स्ट vlog याच्यापेक्षा चांगला येईल. कसा थांबतोय, कुठे पण थांबू दे म्हणतोय, मस्त करू दे म्हणतोय.
तिड दिन तिड दिन तिड दिन तिड दिन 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 दिन. नाचा Advik. दिन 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 तितिर दिन तितिर दिन दिन. चला घ्या. नाही नाचायचा मूड त्याचा.
Advikला गाणं म्हटलं की लगेच नाचायला चालू करतो, पण त्याचा मूड नव्हता त्याच्यामुळे तो काय नाचला नाही. नाहीतर थोडं जरी म्युझिक म्हणलं किंवा गाणं लावलं की लगेच नाचायला चालू करतो. नुसता आगाव झाला आता, वरच्यावर आगावपणा करायला लागलाय. तर हे बघा पाया पडतोय मंदिराला, फेरी मारून पाया पडतोय आम्ही. त्याला अजून कळत नाही पाया वगैरे पडायचं, त्याला फक्त फिरायचं असतं. शॉर्ट बट स्वीट असा मस्त झाला vlog. कसा वाटतोय तो सांगा आणि नक्की सपोर्ट करा माझ्या फर्स्ट vlogला.
हो त्याला दाखव की. ए पिल्लू, आ!
तर मी ते पाळण्यात पण बसले होते, पण मला क्लिप्स नाही घेता आले. भरपूर पाळण्यात बसले, पण मोबाईल पडायची भीती वाटते म्हणून मी मोबाईलच घेऊन गेले नाही. तर कसा वाटला vlog नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.
पड ना. पडन पडन.